च्या मैदानातला सेमी फायनल 5 पळतो आणि 5 मध्ये एकूण गाड्या 8 आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? कारण लढत झाली.
वळवा सेमी 6 वळवा.
आड्याल होते मंगळापूरकर आणि पड्याल होते गडकर. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल सर्जा फॅन्स क्लब मंगळापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली मंगळापूरकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत करवडीकरांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर. सुंदर अशी गाडी फायनलला प्राप्त केली सलगरीनं. वळवा सहावा सेमी वळवा या मैदानातला. सेमी फायनल 6 1ला 7 फाउंडेशन तोंडोली, 2ला महालक्ष्मी प्रसन्न शौर्य श्राम पालवे सदाशिव.